कोल्हापुरात सोशल मीडियावरून वाद निर्माण झाला आहे. हिंदुस्थानी भाऊ या नावाने ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तीने इंस्टाग्रामवर कोल्हापूर व कोल्हापूरकरांविरोधात आक्षेपार्ह पोस्ट केली. ही टिप्पणी माधुरी हत्तीला वनतारा येथे हलविण्याच्या घटनेनंतर झाली. यावर स्थानिक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सने माधुरीला परत आणण्याची मागणी केली असताना हिंदुस्थानी भाऊची टिप्पणी कोल्हापूरकरांच्या भावना दुखावणारी ठरली. या वक्तव्यावर संतप्त नागरिक छत्रपती शिवाजी महाराज पेठ परिसरात एकत्र आले आणि जोरदार आंदोलन छेडले. भाऊच्या पोस्टरला कोल्हापुरी चपलांनी मार देण्यात आला. आंदोलकांनी जाहीर इशारा दिला, हिंदुस्थानी भाऊ कोल्हापुरात आला तर कोल्हापुरी चपलांनी स्वागत होईल. आंदोलक दिलीप सावंत यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, हा भाऊ नाही, भाडखाऊ भाऊ आहे. कोल्हापूरची शान कोणीही दुखावू शकत नाही. ही केवळ एक हत्तीची बाब नाही, तर कोल्हापूरच्या अस्मितेचा प्रश्न असल्याचे नागरिकांनी स्पष्ट केले. वाढत्या रोषामुळे हिंदुस्थानी भाऊने शेवटी कोल्हापूरकरांची सार्वजनिक माफी मागून संवेदना व्यक्त केल्या. तरीही या घटनेमुळे सोशल मीडियावर आणि शहरात प्रचंड चर्चा सुरू आहे.
ची कोल्हापूरची महादेवी हत्ती नांदणीतील, तिला पेटा नावाच्या कायद्याखाली अंतर्गत करून काही कारणं देऊन अंबानींच्या वनतारा त्या म्हणजे व्यावसायिक वनतारामध्ये नेलं गेलं. परंतु कोल्हापूरची भावना आहे की अशा हत्तीचा आम्ही खऱ्या अर्थानं सगळ्यांची आमची भावना असलेली हत्ती तिला घेऊन जाण्यासाठी आम्ही सगळी कोल्हापूरकर लढत असतो. परंतु हा स्वतःला हिंदुस्थानी भाऊ म्हणून समजणारा हा भाडकाऊनं ह्यो जो विकास पाठक आहे ह्यानं अपशब्द कोल्हापूरकरांच्या विरोधात ज्यावेळी वापरला तेव्हा कोल्हापूरची जनता खऱ्या अर्थानं पेटलेली आहे. आम्ही कोल्हापूरचा गूळ जसा देतो तसं जर आमच्या अपशब्द वापरला तर आमचा महारवाडा आहे, मांगवाडा आहे, इथल्याशिवाय एवढ्याच तेवढ्याच ताकदीचे आहेत, ते तुला सहन होणार नाही. तुझं खऱ्या अर्थानं इंस्टाग्राम आणि फेसबुक बघ, तू का बंद करून ठेवलाय तुला कळल. कोल्हापूरकरांचं पायतान हे तुला खऱ्या अर्थानं आता जिथं दिसशील तिथं कोल्हापूरकर हे पायतान घेऊन हातात घेणार आणि तुला ठोकणार.